Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी याला अजा एकादशी किंवा अन्नदा एकादशी म्हणून ओळखले जाते. यंदा 19 ऑगस्ट म्हणजे मंगळवारी आहे अजा एकादशी. धार्मिक श्रद्धेनुसार अजा एकादशीला व्रत केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतं. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की अजा एकादशीचं उपवासाचे फळ 1000 अश्वमेध यज्ञ आणि 100 राजसूय यज्ञाच्या बरोबरीचे असते. जन्माष्टमीनंतर येणाऱ्या अजा एकादशी तिथीला व्रत केल्याने 1000 गायी दान करण्याएवढे फळ मिळते. एकादशी तिथीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच अजा एकादशीचं व्रत केल्याने रोग, दोष, दुःख आणि वेदनापासून सुद्धा मुक्तता मिळते. अजा एकादशीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी सिद्ध योग, शिववास योग तयार होत आहे. या शुभ आणि लाभदायक योगांमध्ये विधिपूर्वक उपवास आणि पूजा केल्याने अपार फळ मिळते. ज्याप्रमाणे एकादशी तिथीला व्रत ठेवले जाते त्याचप्रमाणे द्वादशी तिथीला एकादशीचा उपवास सोडला जातो. अजा एकादशीच्या व्रताचे पारणाची वेळ जी आहे ती 20 ऑगस्टला सकाळी 9:30 वाजेपर्यंत आहे. सकाळी स्नान करून भगवान लक्ष्मीनारायणाची पूजा करावी आणि त्यानंतर तुळशीचे पान खाऊन उपवास सोडावा. अजा एकादशीच्या उपवासासोबत रात्रभर जागरण करण्याचे हे महत्त्व आहे. या काळात भगवान विष्णूंचे नामस्मरण केल्याने दुःख, वेदना दूर होतात, पापापासून मुक्ती मिळते आणि हरीचे आशीर्वाद मिळतात. हे व्रत केल्याने मनुष्याला गमावलेली संपत्ती देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अजा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या या अजा एकादशीला सुद्धा विशेष महत्त्वही दिलं जातं. अजा एकादशीच्या दिवशी अनेक लोक तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात. स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान देखील करतात. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर तीर्थक्षेत्री स्नान केल्यामुळे आपल्याला आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळे प्राप्त होत असतं. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं. जर शक्य असेल तर थंड पाण्याने स्नान करा किंवा तुम्ही गरम पाण्याने स्नान केली तरीही चालणार. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकून स्नान सुद्धा करू शकता. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच चिमूटभर हळद सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच आपल्याला एक तुळशीचं पत्र सुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पत्र टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे किंवा तिचे पत्र तोडायची नाहीत, कारण एकादशीच्या दिवशी तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून जे पण आपल्याला पूजेला पत्र लागणार ती आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत. आता काही कारणास्तव जर तुम्हाला पत्र भेटली नाही तर तुम्ही काय करायचं, तुळशीखाली खडून पडलेली पानं असतील ती घेतली तरीही चालणार आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. पण एकादशी तसेच द्वादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला केस हे धुवायचे नाहीत. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनात सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.